लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604, किरण निकम 9579771177, विनय राजमाने 9503415050.
जुलै ऑगस्टमध्ये ऊस लागणीस संशोधन केंद्राची शिफारस नाही. आमणापूर येथे ऊस पीक चर्चासत्र उत्साहात. क्रांतिअग्रणी डॉक्टर GD Bapu Lad सहकारी साखर कारखाना ली कुंडल यांच्या वतीने ग्रामपंचायत आमणापूर येथे ऊस पीक चर्चासत्र आयोजित करण्यात आले. क्रांती कारखाना कार्यक्षेत्रात अडसली हंगामात मोठ्या प्रमाणात ऊस लागण केली जाते. या हंगामातील ऊसाचे उत्पादन एकरी 100 मेट्रिक टनापर्यंत मिळण्यासाठी अनेक घटकांबरोबरच योग्य ऊस जातीची निवड करणे आवश्यक असते. या अनुषंगाने अडसली लागणीसाठी प्रचलित ऊस जाती, नवीन ऊस जाती तसेच ऊस पिकावरील कोळी कीड नियंत्रण या विषयावर कारखान्यामार्फत शेतकरी चर्चासत्र आयोजित केले. या चर्चासत्रामध्ये कारखान्याचे ऊस विकास अधिकारी विलास जाधव, पीक विमा अधिकारी संग्राम कणसे, कृषी सहाय्यक प्रांजली पाटील उपस्थित होते. शेतकऱ्यांना यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमणापूरच्या सरपंच बालिका पाटील तर प्रमुख पाहुणे म्हणून कार्यकारी संचालक आप्पासाहेब कोरे उपस्थित होते. यावेळी माजी सरपंच आकाराम पाटील, प्रफुल्ल पाटील यांच्यासह सर्व क्रांती कर्मचारी, शेतकरी सभासद या चर्चासत्रामध्ये सहभागी झाले.
खरं म्हणजे आपण ह्या जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये ऊस लावायला संशोधन केंद्राची शिफारस नाही, तरी परंतु आपली ऊस लागण अगोदर ऑगस्टमध्ये व्हायची, नंतर जुलैला व्हायला लागली, नंतर जूनला व्हायला लागली आणि आता आता तर 25-26 जूनपासूनच मेपासूनच कांड्या दाबायला चालू होते. ऊसाची लागण ज्या तारखेला चालू होते आणि ज्या तारखेला बंद होते हा जो एक शास्त्रीय ढाचा आहे, कालावधी आहे, तो आपल्या भागासाठी आहे 1 सप्टेंबर, जास्तीत जास्त 15 ऑगस्ट, 15 ऑगस्टपासून 28 फेब्रुवारीपर्यंत हा कालावधी आपल्यासाठी शिफारस आहे. त्याचं कारण असं आहे की जून, जुलै, ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्याला ऊस लावू नका असं संशोधन केंद्र का म्हणतं? आपल्याकडचं हवामान, आपल्याकडच्या असणाऱ्या जमिनी, त्याची जमिनीची सुपीकता, वाढीला पोषक हवामान जे लागतं ते हवामान आपल्या भागात आहे आणि त्याच्यामुळे जुलै महिन्यात ऊस जरी लावला तर त्याचं मिळणारं उत्पादन आणि सप्टेंबर महिन्यात ऊस लावला तर त्याचं मिळणारं उत्पादन ह्याच्यामध्ये फारसा फरक नाही. आणि मग हे 2-3 महिने अगोदर ऊस लावायच्या ऐवजी संशोधन केंद्राची अशी शिफारस आहे की ह्या 3 महिन्यामध्ये तुम्ही खरीपाचे एखादे पीक घ्या. महिन्यात लावायच्या ऐवजी जुलैमध्ये लावू, जूनमध्ये लावू, म्हणजे विषय संपला, परत काय त्याच्यात खिटकिट करायचे काही कारण नाही.
आता हा 1 जूनपासून जे ऊस लागणीचा कालावधी चालू झाला तो 28 फेब्रुवारीपर्यंत. मार्च, एप्रिल, मे ह्या 3 महिन्यात ऊसाची